लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या अधिकृत उमेदवार डॉ हिना गावित यांनी प्रचारात आघाडी घेतली आपल्या विरोधी उमेदवार महाविकास आघाडीचे अॅडव्होकेट गोवाल पाडवी यांना पराभूत करण्यासाठी त्यांनी कंबर कसली त्यांच्या प्रचाराचा अत्यंत सुसूत्रता दिसून येत आहे रोज गावभेटी देणे नागरिकांमध्ये जाऊन त्यांच्या समस्या समजून घेण्याचे काम डॉक्टर हिना गावित करीत आहेत काल त्या नवापूर दौऱ्यावर असून नवापूर शहरातील नागरिकांनी त्यांचे मोठ्या उत्साहात स्वागत केले सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू असून उष्णतेचा पारा चाळीस ते बेचाळीस अंशापर्यंत पोहोचलाय मात्र रखरख त्या उन्हातही डॉक्टर हिना गावित यांना पाठिंबा देण्यासाठी व परिसरातील नागरिकांनी प्रचंड गर्दी केली ढोल ताशांच्या गजरात डॉक्टर गावित यांचे व परिसरात स्वागत करण्यात आले त्यांच्या स्वागतासाठी नवापूर रहिवासी मोठ्या संख्येने जमले होते डॉक्टर हिना गावित यांना आपला पाठिंबा असल्याचा विश्वास मतदारांनी यावेळी व्यक्त केला या दौऱ्यामध्ये महायुतीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते